मित्रांनो, मी आणि शिवा पाणी द्यायला आलतो आणि रोहन. तर बघा मित्रांनो, कसा परड आहे इथं,
काय मार मार. गुरुवार आहे आज, नको.
भयानक मोठा परड आहे इथं. गाडी कली करते जी.
हो.
आपल्याला मारायला लाकूड आहे का?
नको.
गुरुवार आहे आज मात्र.
मारू नाही का मग?
हम्म.
तर मित्रांनो, आम्हाला काय भेटलं बघा आज पाहायला. तिथं साप भेटला आणि इथं काय आहे बघा,
लावरू.
लावरू होतं काय?
हम्म.
दोन हात रे येते काय?
कुठं?
ते उडत नाही ते.
आणि डसतात मिसतात की धर बरं,
धरू का?
डसणं तरी. पाऊस बी झालं पुढे ते. दमानं धर, दमानं धर, काहीच करणार.
धर, काहीच करणार, धर,
धर. आता काहीच कर मारशील बे, मार.
मार नको हं, सोडून दे पुन्हा.
मार.
अबे पक्क पडायला सोडून दे,
थांब आहे. अबे थांब थांब थांब.
सोडून दे रे, सोडून दे, मरून जाईल
थांब थांब, घाबरते ती रे ते.
थांब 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 थांब.
ते तर एक रे.
ते पकडू तुझं. कुठं?
अबे नको, सोडून दे, मरून जातील
हो पक्का काहीच नाही का?
ते. उडालं, जाऊ दे.
हे आबा, थांब थांब थांब, मला ब्लॉक केली.
<laughs>
ए ढसेल ना बे ते.
डसना.
डसणं.
हां
मी किती पकडली.
धरल बे, बोट धरल मोठा. मला हात लावून बघू दे ना बे, ना डसना की
थांब थांब थांब, मला ब्लॉग.
काहीच करणार, काहीच करणार ते. थांब, फोटो काढ.
फोटो काढ तू का, सोड.
<laughs>
किती भारी आहे बे ते पिलू.
माय.
हे मोठं होय, ते बारकं गेलं गांड मग.
हो ते पळून गेलं.
येतच असेल ती.
सोड त्याला खाली जमाना, जा दे, मरून जायचं बे.
सोडून दे रे. सोडून दे. आमचा
डसना की
डसणं काहीच करणार.
डसणार आहे, काहीच करणार, सोडून दे.
हे काय नाही.
सोडून दे रे.
काहीच करणार. हे काय ना रे, काहीच करणार.
हो धरल बोटच मग.
शाहू राहते ते, शाहू राहते ते.
प्राणी.
काहीच करणार.
सोडून दे, हे सोडून दे, सोडून दे, सोड.
सोड खाली जमाना.
सोड दे मला.
याच्या पिल्यापाशी सोड.
नाही नाही, खाली सोड.
सोड, जाते ते बरोबर.
त्याला माहित झालं आपण काहीच करणार.
पकडून बघू का मी?
हे पिल.
<laughs>
येतच आहे ती.
ए राधे मर, घाई भरून चालत राहू दे, घाई भरून चालत जाऊ दे.
ए राहू दे, राहू दे. ए राहू दे, त्याचं घर आहे बे.
पळालं.
पोळायला का पोळली
पळालं नाही पळ. आणू का जरा सांग, नाही तर आणतो. दूध टाकू दे, लईच पाणी आहे. एवढं दूध आहे.
टाक मग, बघू दे किती आहे दूध.
एवढं दूध आहे भाऊ, घट घोटी आहे बघ ना तू.
जराच टाक, जराच टाक, लई टाकू नको. याच्यात टाक ना, डायरेक्ट टाक ना, टाक जराशी. हां बस बस, राहू दे आता. बघू दे पाठची एकदा चाव.
एवढं दूध आहे.
हां.
पाचची होती आता.